नमस्कार मित्रांनो, तुम्ही खूप कष्ट करता, पैसा येतो पण कुठे जातो समजत नाही का? घरामध्ये विनाकारण चिडचिड किंवा आजारपण येतंय का? आपल्या शास्त्रात म्हटलंय की घराचं आरोग्य आणि ऐश्वर हे किचनमधून येतं. आज मी तुम्हाला अशा तीन गोष्टी सांगणार आहे ज्या तुमच्या किचनमध्ये कधीच पूर्णपणे संपू देऊ नका. जर या वस्तू संपल्या तर घरात नकारात्मकता आणि गरिबी यायला वेळ लागत नाही. चला तर मग पाहूया त्या कुठल्या तीन वस्तू आहेत. तर पहिली वस्तू आहे मीठ. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची वस्तू म्हणजे मीठ. मीठ हे राहू आणि केतूच्या प्रभावाला कमी करतं. शास्त्रानुसार मिठाचा डबा कधीही पूर्ण रिकामा होऊ देऊ नका. तो संपण्यापूर्वीच त्यात नवीन मीठ भरा. रिकाम्या मिठाचा डबा घरात दारिद्र्य आणतो आणि घरातील लोकांचे संबंध खराब करतो. दुसरी वस्तू आहे हळद. दुसरी गोष्ट म्हणजे हळद. हळदीचा संबंध थेट गुरुग्रहाशी असतो. गुरु हा सौभाग्य आणि समृद्धीचा कारक आहे. जर तुमच्या किचनमधील हळद पूर्ण संपली तर याचा अर्थ तुमचा गुरु ग्रह कमकुवत होतोय. यामुळे शुभ कार्यात अडथळे येतात आणि घरात पैसा टिकत नाही. तिसरी वस्तू तांदूळ किंवा पीठ. तिसरी गोष्ट म्हणजे तांदूळ किंवा पीठ हे अन्नाचे मुख्य साठे आहेत. अन्नाचा साठा रिकामा होणं म्हणजे लक्ष्मीला घराबाहेर जाण्याचं आमंत्रण देणं होय. डब्याच्या तळाला अन्न दिसायच्या आधीच त्यात भर टाका. यामुळे घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद राहतो आणि कधीही अन्नाची किंवा पैशाची कमतरता भासत नाही. तर मित्रांनो, या छोट्या वाटणाऱ्या गोष्टी आपल्या आयुष्यात खूप मोठा बदल घडवू शकतात. तुमच्या किचनमध्ये या वस्तू आहेत का? कमेंटमध्ये जय अन्नपूर्णा नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद. आणि हो, श्री स्वामी समर्थ.